याच घाटावर भरपूर पिक्चरचे शूटिंग झालेले आहेत. बोल बच्चन, सिंगम, स्वदेश मूवीचा बराचसा भाग वाई, बेनवली, पसरणी या गावांमध्ये शूट झालेला आहे. आता आपण आलो आहे वाईमध्ये असलेल्या ढोळ्या गणपती मंदिराच्या इथे. शिवाजी बाप्पांनी जेव्हा वसईचा किल्ला जिंकला ना, तेव्हा तिथून ही घंटा आणली होती. स्वदेश मूवीमध्ये कुस्ती खेळली जाते आणि येऊन मग शाहरुख खान इथे हातपाय धुत बसतं. सिंगम 1 मूवीमध्ये ती एंट्री दाखवली आहे अजय देवगणची पाण्यामधून अशी बाहेर येताना, ती याच जागी शूट झालेली आहे.
कुठल्याही मंदिरात तुम्ही बघू शकता की एकतर कासव तरी असते, नंदी तरी असतो, नाही का? पण इकडे एकमेव असं मंदिर आहे जिकडे कासवावरती नंदी आहे, असं एकमेव असं मंदिर आहे इथलं.
अच्छा, हा नंदी आहे.
ज्यावेळेस तिथं आटलं ना पाणी की ह्या गावाला दुष्काळ पडला असं म्हणतात.
अच्छा.
धूतपापेश्वर म्हणून ओळखलं जातं.
हं, हं.
जशी दक्षिण उत्तर काशी तशी ही दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं.
आता आपण आलो आहे वाईमध्ये असलेल्या ढोळ्या गणपती मंदिराच्या इथे आणि माझ्या पाठी तुम्ही मंदिर बघू शकता आणि बाजूलाच आहे गणपती घाट. असे घाट वाई शहरामध्ये भरपूर आहेत. प्रामुख्याने वाई शहरात असे घाट रास्ते घराण्यांनी बांधलेले आहेत आणि काही फडणवीस आहेत, रानाडे आहेत, यांनी हे जे घाट आहेत ते बांधलेले आहेत. पण प्रामुख्याने रास्ते जे घराणे होते, आता रास्ते घराणे म्हणजे कोण? नानासाहेब फडणवीस यांची जी पत्नी होती गोपिकाबाई, त्यांचं हे माहेरघर होतं. हे रास्ते घराण्यातून होते आणि पेशव्यांनी रास्ते घराण्याला वाई शहराची जबाबदारी दिली होती आणि त्यांनीच इथे हे प्रामुख्याने असे घाट जे आहेत कृष्णा नदीच्या किनारी तुम्हाला घाट बघायला भेटतील, ते रास्ते घराण्यानेच बांधलेले आहेत. बघायला गेलं तर वाई शहराचा इतिहास खूप जुना आहे. लिखित इतिहास आपल्याला नीट सापडत नाही, पण साधारण सातवाहन कालापासून वाई शहराचा इतिहास आपल्याला बघायला भेटतो. नंतर मराठ्यांनी इथे राज्य केलं. त्याच्या आधी हे अली आदिल शहाकडे याचा कंट्रोल होता. जो अफजल खान होता, इथला सरदार होता, त्याच्याकडे वाईचा प्रामुख्याने कंट्रोल होता. तेव्हा जेव्हा तो शिवाजी महाराजांना भेटायला आला किंवा मारायला आला किंवा पकडायला आला आपण बोलू शकतो, त्यांनी प्रामुख्याने त्याचा बेस वाई शहरातच बांधला होता. त्यानंतर महाराजांनी त्यांना त्याचा वध करून वाई शहरावर आपला जे एक आपल्या अंडर टेरिटरी घेतली होती. त्यानंतर पेशवे कालापर्यंत ही जी वाई शहराचा जो काही कंट्रोल होता तो मराठ्यांकडे, पेशव्यांकडेच होता. तर असा पूर्ण इतिहास आपल्याला वाई शहरात बघायला भेटतो. आणि आता प्रामुख्याने आपण वाई शहर एक्सप्लोअर करणार आहोत. आत्ताच्या दृष्टिकोनातून वाई शहर कसं आहे किंवा इथे काय काय टुरिस्ट अट्रॅक्शन प्लेसेस आहेत ते आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. गणपती मंदिरात दर्शन केल्यानंतर आपण बाजूला असलेल्या काशी विश्वेश्वर मंदिराकडे निघतो.
वाई शहरातील काशी विश्वेश्वर मंदिर हे सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाचे ठिकाण आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर सुंदर स्थापत्यकलेसाठी आणि आध्यात्मिकतेसाठी ओळखले जाते. काशी विश्वेश्वर मंदिराचे बांधकाम 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाले असे मानले जाते. मंदिराला दक्षिण काशी असे म्हणतात, कारण येथे काशी विश्वनाथ मंदिरासारखी शिवलिंगाची स्थापना केली गेली आहे. असे सांगितले जाते की ज्या भक्तांना काशीला जाता येत नाही त्यांनी येथे शिवपूजा सुरू केली. काशी विश्वेश्वर मंदिर हे काळ्या दगडांनी बांधलेले असून त्यावर सुंदर कोरीव काम केले गेलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात पवित्र शिवलिंग आहे, जे भक्तांचे मुख्य आकर्षण आहे. गाभाऱ्याबाहेर नंदीचे सुंदर मूर्ती आहे. मंदिराचे घुमट आणि उंच मनोरा पाहण्यासारखे आहेत. महाशिवरात्रीला येथे हजारो भक्त येतात आणि शिवपूजा करतात. श्रावण महिन्यात दर सोमवारी विशेष पूजा केली जाते. काशी विश्वेश्वराच्या मंदिराला चित्रपट निर्मात्यांचेही आकर्षण आहे. प्रसिद्ध चित्रपट स्वदेश त्यातील काही दृश्य येथे चित्रित करण्यात आले आहेत. मंदिर आणि परिसराचा निसर्ग, इतिहास आणि शांतता पर्यटकांना भुरळ घालते. मंदिराचा पवित्र आणि शांत परिसर मनशांती देतो. या मंदिरातून प्राचीन काळाचा वारसा अनुभवता येतो. कृष्णा नदीच्या काठावरील वातावरण आपले मन प्रसन्न करतो. मंदिराच्या कोरीव कामातून त्याची सुंदरता पाहायला मिळते. काशी विश्वेश्वर मंदिर हे वाई शहराचे एक महत्त्वाचे स्थान आहे. या मंदिराला भेट देऊन निसर्ग, अध्यात्म आणि इतिहासाचा अनुभव घेता येतो. वाईला आलेल्या प्रत्येकाने या मंदिराची नक्की भेट घ्यावी. आता आपण आलेलो आहोत नाना फडणवीस वाडामध्ये, मेणवली येथे. तर आतमध्ये जाऊन आपण बघणार आहोत त्यांचा वाडा, त्यांचा इतिहास आणि वाड्याची माहिती आपण घेणार आहोत. नाना फडणवीस वाडा हा मराठा स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुना आहे. वाड्याच्या मुख्य दरवाजे भव्य असून त्यावर सुंदर कोरीव काम केले आहे. वाडा 2 मजली असून त्यात राजेशाही वातावरण आहे. वाड्यातील बैठकीसाठी कक्ष, दिवाणखाना आणि खाजगी खोल्या अतिशय सुबकपणे बांधल्या आहेत. असे सांगितले जाते की वाड्यातून बाहेर जाण्यासाठी काही गुप्त मार्ग तयार करण्यात आले होते, जे आपत्तीच्या वेळी वापरले जात असे. लाकडी खिडकी आणि गॅलरीवर सुंदर नक्षीकाम पाहायला मिळते. नाना फडणवीस फक्त एक वास्तू नमुना नाही, तर मराठा साम्राज्य राजकीय, सांस्कृतिक इतिहासाचे प्रतीक आहे. येथे अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. या वाड्याचा वापर नानांनी प्रशासकीय कामासाठी आणि महत्त्वाच्या निर्णयासाठी केला. आज नाना फडणवीस वाडा हे एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. वाड्याची भव्य रचना आणि ऐतिहासिक वास्तुकला पाहण्यासाठी पर्यटन येथे मोठ्या संख्येने येत. अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांचे चित्रीकरण या वाड्यात झाले आहेत. वाड्याच्या आजूबाजूला असलेले पारंपरिक घरे, कृष्णा नदीचा घाट आणि वाईचा निसर्ग वाड्याला अजून सुंदर बनवते. नाना फडणवीस यांचे कर्तव्य आणि मराठी साम्राज्याचे इतिहास समजून घेण्यासाठी मराठा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना पाहण्यासाठी कृष्णा नदीच्या काठावर असलेले हे वाडा निसर्ग प्रेमींना विशेष आनंद देण्यासाठी, मराठा इतिहासाशी जोडलेल्या घटनेचे स्मरण करण्यासाठी नाना फडणवीस वाडा नक्की पाहावा. नाना फडणवीसांच्या वाड्याच्या इथे हे एक मोठं गोरख चिंचेचं झाड आहे. आतमध्ये मी विचारलं की त्यांनी सांगितलं हे आफ्रिकेवरून आणलेलं आहे, एक चिंचेचाच प्रकार आहे, पण हे आफ्रिकेतली चिंच असं बोलतात, गोरख चिंचेचं. आता तर लागलं नाहीये कुठे, असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. पण याचा बुंडा बघा ना किती मोठा आहे. याचा जो बेस आहे हत्तीच्या पायासारखा मोठा आहे. ॲक्च्युली हत्तीचा पाय पण याच्यासमोर छोटा वाटेल, एवढा मोठा बेस आहे हा. केवढा आहे, मीच याच्यासमोर किती केवढूसा वाटतोय. एकदम भारी आहे नेचर, खरंच खूप कमालची गोष्ट आहे यार. आपला वाडा बघून झालेला आहे आणि आता आपण चाललोय घाटावर खाली, तर जिथे मोस्ट ऑफ बॉलिवूड मूवीजची शूटिंग झालेली आहे आणि बरेचसे सिरीज जे <clears throat> OTT प्लॅटफॉर्मवर येतात त्यांची शूटिंग झालेली आहे. आणि घाट खूपच सुंदर आहे, आपण आता बघूया. वाड्यामधून बाहेर निघाल्यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर आपल्याला एक खूप सुंदर असा मेनवलीचा घाट दिसतो. याच घाटावर भरपूर पिक्चरचे शूटिंग झालेले आहेत. बोल बच्चन, सिंगम, बरेचसे असे बॉलिवूड मूवीज आहेत, बरेचसे OTT प्लॅटफॉर्मवर जे सिरीज आहेत ते इथे शूट झालेले आहेत. आणि खूप सुंदर असा घाट तुम्हाला इथून बघायला भेटतो. आता आपण खाली जाऊया आणि बघूया की कसा आहे तो घाट. तो पोर्शन जो आहे ट्रायंगल, तो तिथे स्वदेश मूवीचा एंड पोर्शन आहे, जिथे शाहरुख खान पाय धुतो आपला कुस्ती खेळल्यानंतर शेवटचा जो सीन आहे तो तिथे शूट झालेला आहे. बोल बच्चनचा पूर्ण सेट, तो मुलगा बोल बच्चन मूवीमध्ये पाण्यामध्ये पडतो, ते त्या मंदिराच्या इथे सेट लावला गेला होता. अशा बऱ्याच मूवीजचे शूटिंग्स या ठिकाणी झालेले आहेत. आता मी या झाडाखाली उभा आहे. इथे स्वदेश मूवीमध्ये एक सीन आहे, शाहरुख खान इथे बसलेला असतो आणि गाववाल्यांसोबत बोलतो, तो सीन या जागी शूट झालेला आहे. स्वदेश मूवीचा बराचसा भाग वाई, बेनवली, पसरणी या गावांमध्ये शूट झालेला आहे. मोस्टली या गावामध्येच तो मूवी शूट झालेला आपल्याला दिसून येतो आणि खूप सुंदर अशी जागा आहे, तुम्ही नक्की या एकदा तरी बघायला. चिमाजी बाप्पांनी जेव्हा वसईचा किल्ला जिंकला ना, तेव्हा तिथून ही घंटा आणली होती. याचं काय बोलतात की मॉन्युमेंट बोलतो ना आपण, तसं सिम्बॉल ऑफ सक्सेस.
सिंगम मूवीमध्ये अजय देवगण जिथून बाहेर येतो ना पाण्यामध्ये एंट्री, सिंगम 1 मूवीमध्ये ती एंट्री दाखवली आहे अजय देवगणची पाण्यामधून अशी बाहेर येताना, ती याच जागी शूट झालेली आहे. आता आपण आलेलो आहोत वाईजवळ असलेल्या धोम धरणामध्ये. पाठी तुम्ही धोम धरणाचं जलाशय बघू शकता, तिथे ती तटबंदी आहे धरणाची आणि खूप मोठं असं धरण आहे हे लांबपर्यंत. त्या साईडला धोम धरणात बोटिंग वगैरे पण केली जाते. तर ते संध्याकाळच्या वेळेस त्या साईडला छान छान हॉटेल्स पण आहेत. साधारणपणे खूप सुंदर अशी जागा आहे. पावसाळ्यात अजून खूप छान दिसते. उन्हाळ्यात पाणी कमी होतं आणि लोक इथे येतात संध्याकाळी बसायला. स्काय क्लिअर असेल तर खूप सुंदर असे चांदणे दिसतात. मी इथे येऊन गेलेलो आहे. इथे बऱ्याच मूवीजची शूटिंग पण झालेली आहे. ओमकारा मूवीची शूटिंग बरेचसे या जागी झालेले आहे. या जागी त्याचा सेट होता ओमकारा, जो अजय देवगण आणि हे सैफ अली खान यांची मूवी आहे. प्लस गंगाजल या मूवीची शूटिंग पूर्णतः वाईमध्ये झालेली आहे. तो वाईचा एंट्रन्स आहे, वाई वेश बोलतात त्याला, तर त्यातला एक शॉट आहे, मी तुम्हाला दाखवीनच. आता आपला धोम धरण बघून झालेलं आहे आणि इथेच खाली धोम धरणाच्या खाली नरसिंहा मंदिर आहे, तर ते आता आपण बघायला जाणार आहोत. तर चला. धोम या छोट्या गावात वसलेल्या लक्ष्मी नरसिंह मंदिर एक पवित्र आणि ऐतिहासिक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान विष्णूच्या नरसिंह अवतारास समर्पित आहे. धोम धरणाच्या आसपास निसर्गरम्य परिसरात वसलेले हे मंदिर भक्तांसाठी शांतता आणि आध्यात्मिक अनुभवाचा केंद्रबिंदू आहे. लक्ष्मी नरसिंह मंदिराचा इतिहास प्राचीन कालापासून जोडला जातो. असे मानले जाते की हे मंदिर पेशवे कालात बांधलेले आहे. नरसिंह हा विष्णूचा चौथा अवतार आहे, ज्याने प्रल्हादाच्या रक्षणासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी नर आणि सिंहाच्या रूपात अवतार घेतले. मंदिराची रचना आणि वैशिष्ट्य. लक्ष्मी नरसिंह मंदिराचे बांधकाम पारंपरिक मराठा स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. अच्छा.
तुम्हाला असं कुठं नाही मिळू शकत.
हे अच्छा.
पहिलंच मंदिर इकडे कासावरती नंदी आहे. म्हणजे मला एवढं माहित नाही इथलं,
हा, जेवढं जेवढं तुम्हाला माहिती आहे तेवढं सांगा.
मला एवढंच माहिती आहे की बाबा एकमेव आपला हे जे आहेत ना आपला, म्हणजे जेवढी मंदिर आहेत आपली, त्या कुठल्याही मंदिरात तुम्ही बघू शकता की एकतर कासव तरी असते नाहीतर नंदी तरी असतो, नाही का?
हा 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 हम्म हम्म हम्म.
पण इकडे एकमेव असं मंदिर आहे जिकडे कासवावरती नंदी आहे, असं एकमेव असं मंदिर आहे इथलं.
अच्छा, हा. नंदी आहे. हम्म हम्म हम्म.
बाकी काय हा हा हे एकमेव असं मंदिर आहे जिकडे कासवावरती नंदी आहे.
म्हणजे भारतात एकच असं अजून. अच्छा. आणि आणि हे जे नरसिंहाचं मंदिर आहे हे पण एकच आहे का असं?
म्हणजे दोन्ही एकत्र आहे. हा, नरसिंहाचं मंदिर पण इकडे Wai म्हणजे आपल्या या सातारा जिल्ह्यात Wai तालुक्यात तर एकच आहे.
एकच आहे.
हा, त्यामुळे आणि हे जर वैशिष्ट्य एक पूर्वेला एक पश्चिमेला असं दोन मूर्ती आहेत तिकडे नाही का.
अच्छा अच्छा अच्छा. हां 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 बरोबर. हां.
हे वैशिष्ट्य त्याचं की दोन मूर्ती आहेत, एक पूर्वेकडे तोंड करून आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता मागच्या साईडला बघा आहे,
अच्छा.
हो.
इकडे एक आहे, एक पश्चिमेला एक आहे, पश्चिम आणि पूर्व आहे दोन्ही साईडला.
त्यांच्या मांडीवरती ते लक्ष्मी आहे.
हा, त्या पलीकडच्या अलीकडच्या ह्याला आहे ना ते लक्ष्मी आहे आणि पलीकडचं जे आहे तिकडे साधी मूर्ती आहे. षटकोनी आहे, षटकोनी आहे टोटल बघितलं असेल तुम्ही, षटकोनी ह्याच्या पद्धतीने.
हो हो हो.
हं.
आणि जवळपास एक 1775 साली मंदिराचे हा 1775 साली अशा पद्धतीचं आहे.
तुम्ही इथले लोकलच आहे का? बांधलं गेलं, बांधलं गेलं. ओके ओके.
आम्ही इथले वाईटच आहे, वाईटच आहे तो अजून माझं धीरज गायकवाड.
वाईचे आहेत. अच्छा अच्छा. आपलं नाव? अच्छा अच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. मंदिर खूपच सुंदर आहे. आतमध्ये एक दादा भेटले, त्यांनी आपल्याला मंदिराची थोडक्यात माहिती दिली. एकमेव मंदिर आपल्या इथे Wai तालुक्यात किंवा साताऱ्यामध्ये बोलू शकतो की आतमध्ये असे काही स्कल्पचर्स आहेत, आर्किटेक्चर्स आहेत जे फक्त या मंदिरातच आहेत. आणि आता आपण खाली चाललो आहे, तिथे काय आहे एक ते आपण पाहूया.
नाही.
ते गायमुखमधून पाणी येतं आणि ते कंटिन्युअस पाणी येत राहतं. त्याच्यामध्ये एक वेळेस असं होतं की दुष्काळी पडला होता, पण ते पाणी कधी आटलं नाही आणि ते माहिती नाही की एक्झॅक्टली त्याचा स्रोत कुठून आहे. पूर्ण या नदीमध्ये मॅनग्रोव्ह उगवलेले आहेत.
गोमुखुंड आहे ना, आंघोळीसाठी लोक येतात तिकडे.
हां. अच्छा. ते पाणी कुठून येतं गोमकुंडाचं?
गोमुखाला जे पाणी येतं ना ते आतून शंकराच्या पिंडी खालून जे स्वयंभू पाणी निघतं आणि धौम्य ऋषींची समाधी, त्याचं दुहित पाणी ते गोमुखाला जातं.
अच्छा. अच्छा. ते मला वाटतं नेहमी आणि नेहमी येतं ते पाणी म्हणजे कंटिन्यू चालू असतं.
तिथं धूतपापेश्वर म्हणून ओळखलं जातं. हो, कंटिन्यू चालूच असतं, 12 महिने 18 काळ ते चालूच असतं. ज्यावेळेस तिथं आटलं ना पाणी की ह्या गावाला दुष्काळ पडला असं म्हणतात.
अच्छा. हां. अच्छा असं आहे.
आणि हे तर कसं धूतपापेश्वर म्हणून ओळखलं जातं.
हं, हं.
जशी उत्तर काशी तशी ही दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे लोक तीर्थक्षेत्राला भरपूर जण म्हणजे तिथं आंघोळीसाठी वगैरे देव वगैरे घेऊन येतात.
अच्छा, अच्छा. हां, तेच आता बरेच जण तिकडे हे करत होते.
हा, ज्यांना म्हणजे का मांढरची काळी, परत कुलस्वामिनी वगैरे भरपूर लोकांना असतात ना, त्यामुळे तिथं ते आंघोळीसाठी घेऊन येतात.
हं, हं. अच्छा, अच्छा. ठीक आहे.
आणि काही लोक म्हणजे अंथरुणाला खेळणारे असतात का नाही, म्हणजे ज्यांना दुखणी वगैरे आलेले असतात त्यांना पण तिथं आंघोळ घालून नेतात.
हं. हां, हां, हां. अंघोळीला हां, लहान मुलांना.
हा, त्यामुळे लहान मुलांना परत वयस्कर लोकांना वगैरे ज्यांना कोणाचा असा देवीचा वगैरे त्रास होतोय, काय बाहेरचं कोण असेल तर त्या पाण्याने आंघोळ केली की ते निघून जातं म्हणतात.
अच्छा. हं, हं. अच्छा, अच्छा.
म्हणजे एवढी भक्ती आहे त्याच्यावर, एवढी श्रद्धा आहे.
बरं. अरे.
आज आपण Wai आणि वाईच्या जवळपासचा परिसर पूर्णपणे फिरून काढलेला आहे. त्याच्यामध्ये वाईचा ढोल्या गणपती, मेणवली घाट, फडणवीसांचा वाडा, नरसिंह मंदिर पाहिलं आणि त्यानंतर तिथूनच पुढे डोम धरण आहे, त्या डोम धरण जलाशयाचं आपण दृश्य कॅप्चर केलेले आहेत. आणि अजून काही गोष्टी आहेत वाईमध्ये फिरण्यासारख्या, त्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला कव्हर करता येत नाही, पण नक्कीच आपण प्रयत्न करूया. अजून एक वाईचा टूर किंवा म्हणू शकतो किंवा एखादा व्हिडिओ आपण म्हणू शकतो, तो आपण परत एकदा शूट करण्याचा प्रयत्न करूया. पण तो त्याच्या आधी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आणि तुम्ही वाईमध्ये राहत असाल आणि वाईमध्ये अजून काही आहे बघण्यासारखं किंवा जवळपासचा जो परिसर आहे, भरपूर गोष्टी आहेत बघण्यासारख्या, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता की अजून काय मी तुम्हाला दाखवू शकतो आपल्या व्हिडिओमार्फत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच, धन्यवाद.